12 वर्षांपूर्वी बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे, सहकाराच्या माध्यमातून शेतकरी वर्गाचे भले व्हावे या उद्देशाने स्थापन झालेल्या कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्था लिमिटेड कोल्हापूर हिची वाटचाल आज शंभरीकडे सुरू आहे. संस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातील 260 तरुणांना रोजगार मिळाला असून सुमारे 40 शाखांद्वारे विविध कर्ज योजना राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या काळात मदतीचा हात देणारी ही संस्था आज सहकार चळवळीतील एक बळकट स्तंभ ठरली आहे. राष्ट्रीयीकृत बँकांच्या किचकट अटींना पर्याय म्हणून संस्थेने कृषी, वाहन, मध्यम मुदत आणि सोने तारण अशा विविध कर्ज योजना सुरू केल्या आहेत. 12व्या वर्धापन दिनानिमित्त ठेवदार सभासदांना 1% अधिक व्याजदर देण्याची घोषणा करण्यात आली आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विलास पाटील यांनी पुढील काळात 100 कोटी ठेवींचा टप्पा पार करण्याचा मानस व्यक्त केला आहे. या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर भगवान पाटील, गोकुळचे संचालक बयाजी शेळके, संभाजी पाटणकर, प्रकाश पाटील आणि संस्थेचे हेड मॅनेजर प्रदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. TV next मराठीसाठी गगनबावडाहून महादेव कांबळे.
सर्वप्रथम मी गगनबावडा तालुक्यातील गगनगिरी महाराजांना वंदन करतो. यासोबतच तळागाळातील शेवटच्या माणसापर्यंत विकासाचा सूर्य जावा म्हणून ज्या ज्या सहकार तज्ज्ञांनी प्रयत्न केले त्यांच्या विचारांना आणि कृतीला मी अभिवादन करतो. आमच्या संस्थेची स्थापना 1/11/2013 रोजी झाली असून 403 सभासद व 45,200 इतके भाग भांडवल असणारी संस्था आज 6,900 इतके संस्थेचे सभासद असून 1 कोटी 65 लाख इतके वसूल भागभांडवल झाले आहे. संस्था शेतकरी वर्गाचे हित जोपासत असून संस्थेच्या 42 शाखांना शासनाने मंजुरी दिलेली आहे. संस्थेच्या 37 शाखा कार्यरत असून संस्था 100 कोटी ठेवीकडे वाटचाल करत आहे. संस्थेकडे आज वर्धापन दिनानिमित्त 432 ठेवीदारांनी 7 कोटी 12 लाखांच्या ठेवीची गुंतवणूक केली आहे. संस्थेने आज वर्धापन दिनानिमित्त सोने खरेदी कर्ज योजना जाहीर केली असून संस्थेच्या सर्व सभासद ठेवीदार ग्राहक यांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.